वार्ड क्रमांक 5 मधील आम्ही सगळे रहिवासी आहोत. तिथे याआधी ऑलरेडी 9 बिअर बार वाईन शॉप आहेत. यानंतर आता परत 2 बिअर बार, एक दारूचे दुकान एक बिअर बारचे परत परमिशन देण्यात येत आहे. तरी आमची सगळी गावकऱ्यांची विनंती आहे आणि अशा ठिकाणी देत आहेत की ज्या ठिकाणून 50 मीटरवर मंदिर, बुद्धविहार आणि प्रायमरी शाळा आहे आणि अशी जागा आहे ती की तिथून आमच्या पूर्ण एरियातील महिला, मुलं, शाळेत जाणारे लहान लहान मुलं, त्यांचं वर्दळीचा रस्ता तोच आहे. रिक्षा स्टॉप आमचा तिथेच आहे. तरी आमची शासनाकडून ही विनंती आहे की कृपया करून तिथे ती दारूबंदीचे दुकानं, दारूच्या दुकानांची परवानगी रद्द करण्यात यावी.
कोणती परवानगी
पण कंडारी ग्रामपंचायतने परमिशन दिलेली आहे का?
कंडारी ग्रामपंचायतकडनं आम्ही पत्र घेतलेलं आहे, पण त्यांनी ग्रामसेवकांनी हे लिहून दिलं की मागच्या एका वर्षात त्यांनी कोणतीही परवानगी दिलेली नाही.
म्हणजे सर्व अनलिगल चालू आहे.
सर्व अनलिगल, खोटे कागदपत्र बनवून ते परवाना घेण्याचा प्रयत्न करत आहेत.
जर यांच्याकडनं कारवाई नाही झाली तर?
यांच्याकडनं कारवाई नाही झाली तर आमची शेवटच्या स्टेपपर्यंत म्हणजे आम्ही आमरण उपोषणापर्यंतची तयारी आहे आमची पूर्ण गावकऱ्यांची.